पायावर ताण आला पाहिजे. थोडंसं सुखदेव. हा, दोन. काउंटिंग प्रमाणे घ्या, डावीकडून उजवीकडे. तीन, चार, पाच. भोवती चिपकू नका, भिंतीले चिपकू नका, भिंतीले चिपकू नका. पुढे या. दोन, तीन, चार. उद्याचा विचार करायचा नाही, कारण माणूस एका वेळच्याने 50 किलोचं ओझं उचलू शकत नाही, परंतु 5 किलोपासून सराव केला का 5, 6, 7, 8, 9, 10 बरोबर प्रॅक्टिस करत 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 तो 50 किलोचं ओझं उचलतो. तेवढे आपले स्नायू मजबूत होते, तेवढे आपली मानसिकता तयार होते, तेवढा आपण मोटिवेट होतो काय, आणि मग 50 किलो तो ओझं काही वाटत नाही. म्हणून इथून निघाल्याबरोबर लगेच पैशाच्या मागे धावायचं नाही मित्रो, भविष्याचा विचार करायचा नाही. म्हणून तिसऱ्या पायरीमध्ये सांगितलेलं आहे, ईश्वरावर सोडून द्या, सोपवून द्या. आज मी ज्या मार्गावर आहो तो मार्ग अगदी.